व्हिटॅमिन डी म्हणजेच ड जीवनसत्व ह्याची आज अक्षरशः प्रत्येक माणसामध्ये कमतरता आहे ह्या जीवनसत्वाची. टेस्ट केली की डॉक्टर माझं व्हिटॅमिन डी कमी आहे, डॉक्टर माझं व्हिटॅमिन डी कमी आहे, असं प्रत्येक माणसामध्ये आढळतंय. आणि जेव्हा जागतिक लेवलला जेव्हा सर्वे केला गेला तेव्हा त्याच्यामध्ये आढ-, असं आढळलं आणि ते खूप आश्चर्यकारक होतं की भारतीय लोकांमध्ये अ, व्हिटॅमिन डीची सगळ्यात जास्त कमतरता आहे. आश्चर्यकारक याच्यासाठी की भारतासारख्या उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये जिथे बारा महिन्यातील बारा महिने जवळपास सूर्यप्रकाश असतो, अगदी दोन तीन महिने, अ, खूप पावसाचे सोडले तर, तर अशा मुबलक सूर्यप्रकाश असणाऱ्या देशामध्ये इतक्या साऱ्या ल-, लोकसंख्येचं व्हिटॅमिन डी कमी कसं काय? तर त्याची बरीच सारी कारणं आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आमचं सन एक्सपोजर झिरो झालेलं आहे. आम्ही अजिबातच बाहेर पडत नाही उन्हामध्ये. नमस्कार, मी doctor Isha. Doctor Isha's palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण तेच बघणार आहोत की व्हिटॅमिन डी, त्याचं महत्त्व, त्याचे, अ, कमतरता तुम्ही कशा ओळखाल आणि मग ते तुमच्या शरीरामध्ये भरून काढण्यासाठी म्हणून आपल्याला काय काय मार्ग आहेत. तर व्हिटॅमिन डी महत्त्वाचं काय आहे, तर ते तुमच्या आतड्यांमधील जे कॅल्शियम आणि फॉस्फेट्स यांचं जे काही ॲब्झॉर्प्शन असतं म्हणजे शोषण असतं ते क-, होण्यासाठी व्हिटॅमिन डीची अतिशय आवश्यकता असते आणि कॅल्शियमची गरज हाडांच्या आरोग्यासाठी कॅल्शियम हे गरजेचं असतं. तसंच त्यांचा जो काही बॅलन्स आहे की किती प्रमाणात कॅल्शियम हे रक्तात पाहिजे आणि किती प्रमाणात ते बोनमध्ये डिपॉझिट केलं गेलं पाहिजे, ह्या सगळ्याला कंट्रोल करणारं जे व्हिटॅमिन डी आहे म्हणजे ड जीवनसत्व आहे. मग हे तयार कसं होतं? हे त्वचेच्या खाली सूर्यकिरणांशी जेव्हा तुमची त्वचा एक्सपोज होते तेव्हा त्वचेच्या खाली तिचं, अ, सिंथेसिस होतं. ते फक्त त्वचेत नाही हां, त्वचेच्या खाली त्याचा एक फॉर्म तयार होतो, त्याला कोलेकॅल्सिफेरॉल म्हणतात. तिथून ते लिव्हरमध्ये जातं. लिव्हरमध्ये ते कॅल्सिफेडिऑल ह्या नावाच्या एका, अ, कंपाऊंडमध्ये, अं, तयार होतं. म्हणजे लिव्हर त्याला दु-, दुसऱ्यांदा प्रोसेस करतो, साध्या भाषेत सांगायचं तर. नंतर लिव्हरकडून ते किडनीकडे जातं आणि किडनी त्याला फायनल, अ, शरीर ज्या फॉर्ममध्ये यूज करू शकतं म्हणजे, अ, युटिलाइज करू शकतं अशा कॅल्सिट्रॉल नावाच्या कंपाऊंडमध्ये त्याला तयार करते आणि मग ते, अ, व्हिटॅमिन डी तुमच्या शरीरातील पेशी वापरू शकतात. म्हणजे थोडक्यात स्किन, लिव्हर, लिव्हरमध्ये प्रोसेस झाल्यानंतर किडनी, किडनीत प्रोसेस झाल्यानंतर त्याचं जे फायनल आउटकम येतं ते म्हणजे ॲक्च्युअल व्हिटॅमिन डी थ्री जे आपल्या बॉडी तयार करते नंतर.
तेच तुमच्या पेशींना उपयोगात आणता येतं. मग आता ह्याच्यातून हे तर समजलं की ह्या पाथवेमध्ये कुठे पण, म्हणजे जेव्हा तुम्हाला काही स्किनशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल, स्किनमधून ॲब्झॉर्बच होत नाहीये, व्हायटमिन डी तयारच होत नाहीये, किंवा तिथे तयार होतंय पण लिव्हरमध्ये काहीतरी गडबड आहे आणि मग लिव्हरमध्ये त्याचा तो जो सेकंड फॉर्म आहे तो तयार होत नाहीये, लिव्हरमध्ये होतंय पण किडनीशी रिलेटेड काहीतरी आजार आहेत आणि मग अशा वेळेस व्हायटमिन डी हे कमी पडू शकतं. पण हे झालं एक्स्ट्रीम केसेसमध्ये की तुम्हाला काही त्या अवयवांशी रिलेटेड आजार आहेत तर. पण तरीसुद्धा असं काहीही नसताना सुद्धा बऱ्याच जणांमध्ये व्हायटमिन डीची कमतरता आढळते. मग हे व्हायटमिन डी फक्त हाडांसाठी उपयोगी आहे का? तर नाही. ते शरीरातली सूज कमी करते, जखमा भरून आणण्यास मदत करते, तुमची इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्ती वाढवते. आणि मग ह्या व्हायटमिन डीच्या कमतरतेची लक्षणं काय? तर ही पहिले आपण समजून घेऊयात. तर एखाद्या व्यक्तीचं महत्त्व कधी समजतं? जेव्हा ती त्या घरामध्ये नसते. म्हणजे आईचं महत्त्व कधी समजतं? जेव्हा ती घरात नसते. तसंच व्हायटमिन डीचं महत्त्व कधी समजतं? जेव्हा तुमच्या शरीरात ही ही लक्षणं दिसायला लागतात आणि मग तेव्हा समजतं, अरे बापरे, व्हायटमिन डी किती महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी, म्हणजे सूर्यप्रकाश किती महत्त्वाचा आहे आपल्या शरीरासाठी. तर काय काय लक्षणं होतात जेव्हा तुमच्या शरीरामध्ये व्हायटमिन डी कमी असतं? तुमची प्रतिकारशक्ती कमी होते, सारखं सारखं आजारी पडणं, उठसूट काही छोट्याशा गोष्टी झाल्या की मोठी माणसं काय आणि लहान मुलं काय सारखी आजारी पडतात. नंतर पुढे येतं ते म्हणजे की तुमच्या शरीरामध्ये कायम सूज असते, ज्याला इन्फ्लेमेटरी रिॲक्शन म्हणतात. त्याचा पुढचा एक पार्ट येतो तो म्हणजे की ऑटो इम्युन डिसऑर्डर्स, म्हणजे ऑटो इम्युनिटी तुमच्या शरीरामध्ये सेट होते. ऑटो इम्युनिटी म्हणजे काय की तुमच्याच शरीरातल्या पेशी ज्या असतात त्या म्हणजे जी इम्युन सिस्टीम असते ती तुमच्या शरीरातल्या चांगल्या पेशींवर अटॅक करते. मग वेगवेगळे संधिवातासारखे वगैरे, आमवातासारखे विशेषतः आजार किंवा हशिमोटो थायरॉइडायटिस वगैरे, थायरॉइडचा एक प्रकारचा आजार, हे त्याच्यामधून सुरू होतात. त्यानंतर उच्च रक्तदाब असणे किंवा कंबरदुखी, तर बॅक पेन जे आहे तो ऑब्व्हियसली की तिथे मसल्स, तुमची हाडं यांच्या सगळ्यांच्या हेल्थसाठी, नुसतंच मसल आणि हाडं नाही, तुमची टेंडॉन्स, लिगामेंट्स, कार्टिलेज, त्याला स्नायू असं म्हणतात मराठीमध्ये, तर त्या सगळ्यांसाठी म्हणून व्हायटमिन डी हे महत्त्वाचं असतं. ते व्यवस्थित राहावेत हे सगळे स्नायू, तुमचे मांसपेशी. आणि ते जेव्हा कमी पडतं तेव्हा बऱ्याच जणांना छातीमध्ये दुखायला लागतं आणि त्याचं कारण शोधायला जातं अगदी कार्डिओलॉजिस्टकडे, सगळ्या तपासण्या करून घेतात, काही हार्टला काही झालंय का, काहीही निघत नाही, सगळं नॉर्मल असतं. मग ॲसिडिटीमुळे छातीत दुखतंय का, तर तसं पण नसतं. त्याचं महत्त्वाचं कारण असतं की तुमच्या शरीरात व्हायटमिन डी कमी आहे आणि मग आपल्या छातीच्या इथले जे कार्टिलेजेस असतात, जे बोन्स, जे आपला रिब रिब केज असतो जो, तर त्या ठिकाणी तिथे विकनेस आलेला असतो कारण व्हायटमिन डी कमी आहे आणि म्हणून ते दुखायला लागतात. दुसरं म्हणजे ना मूड स्विंग्स. बऱ्याच लोकांमध्ये डिप्रेशन पटकन येणे किंवा नैराश्य येणे, लो मोटिवेशन, काहीच करू नये असं वाटणं, बसून राहणं, त्याचप्रमाणे झोप शांत न लागणं, अशा ज्या गोष्टी सुरू होतात त्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन डीचा महत्त्वाचा रोल आहे. तुमच्या शरीरात सिरेटोनिन नावाचं जे हॅप्पी हॉर्मोन आहे, आनंदाचं औषध, जे आपलं न्यूरोट्रान्समीटर आहे एक प्रकारचं, तर ते चांगलं फंक्शन करण्यासाठी सुद्धा व्हिटॅमिन डीची गरज असते. तसंच खूप साऱ्या क्रेविंग्ज होतात बघा लोकांना, की खाणं थांबतच नाही, असं वाटतं हे खावं ते खावं, लोकं सतत खातच असतात. तर ह्याचं एक कारण व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी असते. कारण जेव्हा तुम्हाला भूक लागते तर ते तुम्ही खाल्ल्यानंतर एक लेप्टिन नावाचं एक न्यूरोट्रान्समीटर तुमच्या brain मध्ये सिक्रीट होतं आणि ते तुमच्या brain ला सांगतं की आता बस, आता माझी भूक भागलेली आहे. दुसरं एक असतं इन्शुलिन नावाचं, सगळ्यांनाच माहिती आहे इन्शुलिन. तर इन्शुलिन नावाचं ग्रोथ हॉर्मोन, तेच हंगर हॉर्मोन पण आहे एक प्रकारचं. तर ते सुद्धा या व्हिटॅमिन डीच्या प्रेझेन्समध्ये चांगलं काम करतं. म्हणजे ते चांगलं काम करण्यासाठी त्याला व्हिटॅमिन डीची गरज असते आणि व्हिटॅमिन डी जेव्हा कमी असतं तेव्हा ते इन्शुलिन पण बिघडतं आणि म्हणजे त्याचा रेझिस्टन्स एक तर क्रिएट होतो आणि दुसरं म्हणजे की ते जास्त प्रमाणात सिक्रेट झाले की तुम्हाला सारखं भूक लागते, कारण हे हंगर हॉर्मोन आहे, ग्रोथ हॉर्मोन आहे ते. मग तुम्हाला असं वाटतं की मी खूप खात राहावं, काहीतरी इच्छा होते प्रत्येक वेळेस खाण्याची. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी व्हिटॅमिन डीची गरज असते. म्हणजेच बघा की किती साऱ्या गोष्टी व्हिटॅमिन डी आपल्या शरीरामध्ये कंट्रोल करतो. नंतर अंगदुखी, थकल्यासारखं वाटणं. बरेच जण सांगतात की काही कारण नाही, आम्हाला नुसतं थकल्यासारखं वाटतं, आम्ही काही काम नाही करत तरी थकायला होतं. त्याचं एक कारण असं असू शकतं काहीच काम नाही करत म्हणून थकायला होतं. पण बऱ्याच वेळा लोकांना थोडं जरी काम केलं तरी पण थकायला वाटतं किंवा असं फ्रेश वाटणं हा जो प्रकार असतो ना की मला काहीतरी करावंसं वाटतंय, उत्साह हाच वाटत नाही आणि त्याचं कारण सुद्धा व्हिटॅमिन डी तुमच्या शरीरात कमी आहे असं असू शकतं. मग आता हे व्हिटॅमिन डीची कमतरता का होते? तर पहिलं तर मी सांगितलं की आपलं सन एक्सपोजर व्यवस्थितच नाही आहे, अजिबातच आपण उन्हामध्ये बाहेर काहीही काम करत नाही आहे. आजकाल सगळं आतमध्ये बसूनच चाललेलं आहे आपल्या चार भिंतीच्या. आणि त्याच्यानंतर अजून एक असतं की बऱ्याच बरेच लोक असं म्हणतात की आम्ही तर उन्हातच काम करतो किंवा आमचं बऱ्याच वेळा सन एक्सपोजर चांगलं आहे, व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी का होतीये? तर त्याचं अजून एक कारण असतं, ते म्हणजे की त्याला को फॅक्टर्स लागतात. म्हणजे साध्या भाषेत सांगू का की त्याला काही मित्रांची गरज असते. तर ते ते मित्र कुठले त्याचे? तर ते म्हणजे की magnesium, zinc, vitamin B six, K two हे सगळे त्याचे को फॅक्टर्स आहेत. म्हणजे हे जर असतील ना तरच तो काम करतो, ते त्याचे मित्र आहेत. आणि हे जर नसतील तर मग ते व्हिटॅमिन डी नीट काम करत नाही. जरी तुम्ही उन्हात गेला तुम्हाला व्हिटॅमिन डी पण व्यवस्थित मिळालं तरीसुद्धा. मग आता हे काय आहेत? हे सगळे मिनरल्स आणि व्हायटॅमिन्स आहेत वेगवेगळे प्रकारचे. मग ते कधी मिळतील? तर आमचा आहार जेव्हा चौरस असेल, नुसतं चौरस नाही, ayurved सांगतो षडरसयुक्त आहार पाहिजे, तो कंप्लीट आहार आहे. त्याच्यातून तुम्हाला सगळे vitamin, minerals, amino acid, fat, protein, carbohydrate, amino acid म्हणजेच प्रोटीन, तर हे सगळं तुम्हाला व्यवस्थित प्रमाणामध्ये मिळतं जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या रंगांच्या भाज्या तुमच्या आहारात आहेत का, वेगवेगळ्या रंगांची फळं आहेत का, डाळी तुम्ही बदलतायत का, रोज एकच डाळ, रोज एकच भाजी, बटाटा तर बटाटाच, गहू तर गहूच, नंतर तांदूळ एक दिवस खा, एक दिवस मिलेट्स खा, म्हणजे तुमचे ज्वारी, बाजरी वगैरे, नाचणी हे सगळे प्रकार, असं वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी तुमच्या आहारामध्ये, तुमच्या ताटामध्ये किती आहे, की रोज आपलं फक्त प्रोसेस्ड फूड खायचं. हेच जर तुमचं असेल ना तर मग तुम्हाला पोषण नीट मिळत नाही. हे जे सगळे काही मी म्हणते ना mineral, vitamin A, B, C, D सगळे, ते सगळे कमी व्हायला सुरुवात होतात. उपाय काय असावा बरं? तर साधी गोष्ट आहे की उन्हामध्ये आपण गेलं पाहिजे, पण मग किती वेळ, कुठल्या टाईमला गेलं पाहिजे? तर सकाळची जी वेळ आहे ती आयडियल आहे. जसं उन्हाळा असेल तर सात वाजता, हिवाळा असेल तर आठ वाजता आपण कोवळं ऊन. आणि इतकंच नाही बरं का, दहा ते तीन ह्या वेळामध्ये सुद्धा अल्ट्राव्हायोलेट बी हे जे रेज असतात आपल्या सूर्यामध्ये असलेले, ते सुद्धा व्हायटमिन डी तुमच्या जेव्हा शरीरावर ते पडतात रेज, तेव्हा तुमच्या श-, त्वचा जी आहे ती व्हायटमिन डी तयार करायला सुरुवात करते. म्हणजे अगदी तुम्हाला सकाळी नाही जमलं कुठल्याही कारणामुळे की नाही आम्ही घरातच exercise करू शकतो, आम्हाला बाहेर जाता येत नाही, मग तुम्ही दहा ते तीन ह्या वेळात जर तुम्ही बाहेर पडू शकत असाल, कामानिमित्त म्हणा, कसल्याही निमित्त म्हणा, तर तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या स्किनवर ते व्हायटमिन डी घेण्याचा प्रयत्न करा. मग सकाळी सात ते नऊ हा सुद्धा खूप चांगला वेळ आहे. तर ज्यांना शक्य आहे की फिरायला जाणं, व्यायाम करणं उन्हामध्ये, तर त्यांनी अशा प्रकारे शॉर्ट्स घाला किंवा जास्तीत जास्त तुमचा जसं साडीमध्ये वगैरे पण बघा, जरी आपण साडी जरी घातली असेल स्त्रियांनी तरीसुद्धा त्यांची पाठ आणि कंबर किंवा जो नाभीचा भाग आहे तुमचा, म्हणजे पोटाचा भाग आहे, तो जर तुम्हाला त्याच्यावर जर सूर्यकिरणं पडली तर ती लवकर जास्त प्रमाणामध्ये व्हायटमिन डी तयार करू शकते, त्या त्वचेखाली तयार होतं. कारण की जेवढा जास्त एरिया तुमचा एक्सपोज असेल त्वचेचा तेवढं ते जास्त प्रमाणामध्ये व्हायटमिन डी तयार करायला शरीराला सोपं जातं आणि ते कमी वेळामध्ये होऊ शकतं. मग किती वेळ घेतलं पाहिजे, सूर्यस्नान किती वेळ केलं पाहिजे? तर मिनिमम दहा मिनिटापासून ते मॅक्सिमम प-, पंचेचाळीस मिनिटापर्यंत तुम्ही केलं पाहिजे. आता दहा मिनिट जरी व्यवस्थित तुम्ही एकसारखं बसलात ना तरीसुद्धा ॲटलिस्ट सहाशे इंटरनॅशनल युनिट व्हायटमिन डी तुमच्या शरीराला मिळतं, असं एक अंदाज आहे, अप्रॉक्सिमेट आहे. आणि जर फोर्टी फाय मिनिट्स जर तुम्ही व्यवस्थित अंग शेकलं, जसं बीचवर बघा, ज्याला सनबाथ म्हणतात, की लोकं बीचवर का जातात तर व्यवस्थित सगळ्या अंगाला सूर्यप्रकाश आपला मिळावा म्हणून. तर जर बीचवर जर तुम्ही अशा प्रकारे पंचेचाळीस मिनिटं जर सूर्यस्नान केलं तर तुम्हाला दहा हजार इंटरनॅशनल युनिट मिळतात आणि दहा हजार इंटरनॅशनल युनिट हे तुमची ऑलमोस्ट म्हणजे दोन दिवस तुम्हाला ते पुरतं किंवा तीन दिवस. म्हणजे थोडक्यात काय की तर तुम्ही जेवढं जास्त वेळ तुम्ही सूर्य स्नान करू शकत असाल तेवढं चांगलं, पण ॲटलिस्ट दहा मिनिटं ते वीस मिनिटं तरी तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये राहिलं पाहिजे. तर तुम्हाला जे दिवसाला जे सहाशे ते आठशे एवढं इंटरनॅशनल युनिट हे तुम्हाला पाहिजे असतं. कधी-कधी काही-काही केसेसमध्ये हजार हजार इंटरनॅशनल युनिटपर्यंत सुद्धा डेली डोस आपल्याला व्हायटॅमिन डीचा द्यावा लागतो किंवा गरजेचा असतो शरीराला. तर हे तुम्हाला तुमचं जे काही डेलीची नीड आहे ती तुमची दहा मिनिटाच्या सूर्यप्रकाशामध्ये भरून काढू शकतात तुम्ही. आणि दुसरं म्हणजे व्हायटॅमिन डीचा अजून एक फायदा काय, की जे तयार होतं ना तर ते फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे, म्हणजे ते तुम्ही स्टोअर करू शकतात, तुमचं लिव्हर ते स्टोअर करतं. म्हणजे थोडक्यात समजा एखादा दिवस तुम्हाला नाही जमलं, दोन दिवस तुम्हाला सूर्यस्नान नाही करता आलं, तर काही फरक नाही पडत. तुम्हाला जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा तरी तुम्ही उन्हामध्ये बसलं पाहिजे आणि सूर्यस्नान केलं पाहिजे. आता हे का मी एवढं सांगते की उन्हात बसा उन्हात बसा, कारण की तोच एक सोर्स आहे व्हायटॅमिन डीचा, दुसरा कुठलाच नाही आहे. आणि व्हेजिटेरियन लोकांसाठी तर I am sorry, अजिबातच चांगला सोर्स नाही आहे. कारण जे नॉनव्हेज खातात त्यांना तरी at least cod liver oil किंवा मासे मासे वगैरे जे खातात, फिश इटिंग ज्यांचं असतं, त्यांना व्हायटॅमिन डी मिळू तरी शकतं. व्हेजिटेरियन लोकांना फक्त दूध, दुधाचे पदार्थ, तूप ह्याच्यामध्येच व्हायटॅमिन डी असतं. मग ते पण तुम्ही खाल्ले पाहिजे. आजकाल ते पण लोकं खात नाहीयेत. मग त्यामुळे व्हायटॅमिन डी मिळणार कुठून? तर हाच एक मोठा प्रश्न निर्माण झालाय. म्हणून मग इंजेक्शन घ्या किंवा इंजेक्शनपेक्षा पहिल्यांदा सप्लिमेंटपासून आपण सुरुवात करतो. तर पहिल्यांदा सप्लिमेंट्स द्यावे लागतात. मग व्हायटॅमिन डीच्या सप्लिमेंटसुद्धा जर त्या आपण ज्याला म्हणतो की सिंथेटिक असतील तर त्याच्यापेक्षा पण जर नॅचरली डिराइव्ड जे आपण सप्लिमेंट्स असतील त्या जास्त प्रमाणामध्ये चांगल्या असतात. पण आता ह्याच्यामध्ये की मग आम्ही कुठली सप्लिमेंट घेऊ, कारण पहिले हा प्रश्न असणार तुम्हाला. तर व्हायटॅमिन डीच्या बाबतीत असं आहे की ते शरीरामध्ये स्टोअर होतं, त्याच्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणातही घेऊ नाही शकत आणि कमी तर चालतच नाही. कमी झालं तर काय काय त्रास होतो ते माहिती तुम्हाला. म्हणून व्हायटॅमिन डीच्या सप्लिमेंट घेताना विदाऊट प्रिस्क्रिप्शन त्या घ्यायच्याच नसतात आणि त्या घेऊ पण नाही. कारण तुम्हाला किती रिक्वायरमेंट आहे, तुम्हाला काय आजार आहे, तुम्हाला काय झाली, काय कंडिशन आहे, यानुसार ती मात्रा डॉक्टर लोक आम्ही ॲडजस्ट करत असतो की किती दिलं पाहिजे तुम्हाला व्हायटॅमिन डी. फक्त सा ह्याच्यात एकच मुद्दा मी सांगेल की सप्लिमेंट घेताना त्या नॅचरली डिराइव्ड सोर्सेसपासून तयार केलेला पाहिजे, ना की सिंथेटिकली डिराइव्ड मोलिक्युल्स. ते जास्त तुमच्या शरीराला बायो अवेलेबिलिटी असं एक टर्म आहे त्याच्यामध्ये, की ते तुमच्या शरीराला लवकर ॲसिमिलेट होतात, तुमच्या शरीरामध्ये लवकर शोषल्या जातात आणि त्या उपयोगी ठरतात, त्याचे साईड इफेक्ट होत नाही. आता अशा प्रकारे व्हायटॅमिन डीचे लिमिटेड सोर्सेस असल्यामुळेच आणि सूर्यकिरण हाच त्याचा एक ऑथेंटिक सोर्स असल्यामुळे व्हायटॅमिन डीची डेफिशियन्सी आपल्याला आजकाल बघायला मिळते आहे. प्लांट्समध्ये काही जण म्हणतात प्लांट्स जर तुम्ही उन्हामध्ये ठेवले तर व्हायटॅमिन डी तयार होतं का? तर अजिबात असं होऊ शकत नाही. फक्त त्याला अपवाद आहे मशरूम्स, पण मशरूम हे प्लांट किंगडममध्ये येत नाही. तो मशरूम्स म्हणजे काय असतात, एक प्रकारची फंगसच असते ती. तर मशरूम जर तुम्ही उन्हामध्ये ठेवले, ते पण तीस मिनिटं ते पंचेचाळीस मिनिटं एक्सपोज करून मशरूम आणि मग नंतर त्याची भाजी करून किंवा काय करून खाल्लं तर तुम्हाला व्हिटॅमिन डी मिळतं. कारण की मशरूम जेव्हा तुम्ही उन्हात ठेवतात तेव्हा एडिबल मशरूम्स म्हणते मी, जे खाऊ शकतो अशा असे मशरूम्स जर तुम्ही उन्हामध्ये ठेवले तर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डी तयार होतं. व्हिटॅमिन डीचा एक तेवढाच एक ऑथेंटिक सोर्स आहे. मग तुम्ही पाणी उन्हामध्ये ठेवलं आम्ही, मग ते व्हिटॅमिन डी युक्त होईल का? अजिबात नाही. मग तुम्ही एखादी भाजी ठेवली उन्हामध्ये, मग ती व्हिटॅमिन डीने युक्त होईल का? तर अजिबात नाही. सगळ्या वनस्पती या दिवसभर उन्हामध्येच असतात. मग असं असतं तर आपल्याला वनस्पती खाऊनच व्हिटॅमिन डी मिळालं असतं, पण तसं मेकॅनिझम व्हिटॅमिन डीचं नसतं. तर आता याच्यामधून तुम्हाला हे कळलं असेल की वनस्पतींच्या सोर्सेसमधून अनफॉर्च्युनेटली आपल्याला काही व्हिटॅमिन डी मिळू शकत नाही. मग जे वेगन आहेत, जी लोकं वेगन झाली आहेत, त्यांना विचार करा की ते ॲनिमल सोर्स म्हणजे डेअरी प्रोडक्ट्स पण खात नाहीत, बाकी नॉनव्हेज तर दूरची गोष्ट आहे. मग त्यांना हे कुठून मिळू शकतं? तर एकच सोर्स आहे तो म्हणजे मग त्यांनी सनबाथ रेग्युलर केला पाहिजे तरच, नाहीतर मग व्हिटॅमिन डीच्या सप्लिमेंट्स घेतल्या पाहिजे. म्हणूनच वेगन वेगन डाएट करण्यापेक्षा जरी तुम्ही व्हेजिटेरियन असलात तरीसुद्धा ॲटलिस्ट डेअरी प्रोडक्ट्स तुमच्या आहारामध्ये पाहिजेत. कारण जर तुमच्या शरीरामध्ये ॲनिमल्सपासून मिळालेले जे फॅट्स असतात, म्हणजे थोडक्यात दूध आहे, दुधापासून मिळणारे जे काही वेगवेगळे पदार्थ आहेत, ते जर तुम्ही त्या रूपातलं जर फॅटसुद्धा तुमच्या शरीरात नाही गेलं तर हे सगळे नुसतंच डी नाही, vitamin A, D, E, K हे जे सगळे व्हायटॅमिन्स आहेत हे फॅट सोल्युबल आहेत. मग ते कुठे साठवेल शरीर, कशामध्ये साठवेल? पाण्यात तर नाही साठवू शकत. व्हिटॅमिन डीची माहिती तुम्हाला कशी वाटली, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही पोहोचेल आणि सगळ्यांना त्याचा फायदा होईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.